सावळी गावात नागरी सुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ग्रामसचिवालय बांधकाम करणे पंचेचाळीस लाख रुपये, गणेमळा ते M I D C road करणे पंधरा लाख रुपये आणि या कामाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते साठ लाख रुपये कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी सरपंच सन्मती गणे, उपसरपंच निर्मला कोपवाडे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग, ज्येष्ठ नेते महादेव चौगुले, दिलीप तांबडे, विजय शिंदे, माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, माजी उपसरपंच रोहित तांबडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, ग्रामपंचायत सदस्य बजरंग माळी, प्रदीप बंडगर, उषा शिंदे, पूजा बंडगर, छाया मोरे, कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे, मुजावर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगुले, परशुराम बंडगर, राजेश साळुंखे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.